नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत खाजगी शिक्षण संस्था हे शिक्षक पदासाठी आणि प्राध्यापकासाठी किती रुपये घेतात. तर चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक पदासाठी रेट आहे 13 ते 30 लाख, तर प्राध्यापकांचा 60 लाख. खाजगी शिक्षण संस्थांचे नवे रेट कार्ड. शिक्षण विभागातील भ्रष्टाचाराची मालिका केवळ कार्यालयातच सुरू असते असे नाही, तर शैक्षणिक संस्थांच्या स्तरावरही मोठ्या प्रमाणात लुडबूड होत असते. विशेषतः शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी भरतीत मोठ्या प्रमाणात व्यवहार होत असल्याचे दिसते. ज्ञानगंगेच्या पवित्र कार्यात भ्रष्टाचाराची ही गंगाजळी वाहू लागल्याने त्याचा फटका थेट विद्यार्थ्यांना बसत आहे. अशा वशिलेबाज शिक्षकामध्ये पात्रताच नसल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवरही त्यांचा परिणाम होत आहे. शिवाय वरिष्ठ वेतनश्रेणी, निवड श्रेणी, पदोन्नती, मेडिकल बिल याबाबत प्रचंड आर्थिक अडवणूक व पिळवणूक करत असतात. याला काही संस्था चालक अपवाद आहेत, मात्र त्यांची संख्या बोटावर मोजण्याइतकी आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आधुनिक भारताच्या निर्मितीचे स्वप्न पाहणाऱ्या महापुरुषांच्या विचारांना तिलांजली देऊन शैक्षणिक दुकानदारी व्यवस्थेला प्रोत्साहन देणारे आणि सरकारी धोरण जनकल्याणाचा गळा घोटणारे ठरत आहे. वाढत्या संस्कृतीच्या आगमनानंतरच्या काळात शिक्षणाचे बाजारीकरण जोरात झाले. शिक्षण हे नव्या काळातील उद्योग बनले. या क्षेत्राचे नवे भांडवलदार सम्राट जन्माला घातले, तर काही भांडवलदार गुंतवणूक करण्याचे सुरक्षित क्षेत्र म्हणून यात व्यावसायिक गुंतवणूक भूमिकेतून उतरले. या मंडळींनी एखाद्या व्यवसायाप्रमाणे शिक्षणाकडे बघण्यास सुरुवात केली. उद्योग कंपन्या वाढाव्यात तसे आपल्या शैक्षणिक संस्थांचा विस्तार वाढला. त्यातून संस्था मोठ्या झाल्या, नावारूपाला आल्या, पण ती संस्था चालवणारे राजासारखे श्रीमंत झाले, म्हणजे शिक्षण सम्राट झाले. या शिक्षण सम्राटांनी आपल्या उंची जीवनशैलीची कायमस्वरूपी व्यवस्था करण्यासाठी प्रत्येक गोष्टीतून खाऊगिरी सुरू केली दिसते. यात नोकरी लावण्यापासून निवृत्तीवेतन लागू करण्यापर्यंतचे भ्रष्टाचाराचे कुरण वाढवलेले आहे. नोकरी लागल्यानंतर पुन्हा संस्थाचालकांसाठी खास टक्केवारीतला कट पगारातून बाजूला काढावा लागतो. रीतसर प्रमोशनसाठी वरिष्ठांची स्वाक्षरी लागते. ती स्वाक्षरी 1 लाखापासून तर 5 लाखापर्यंत असू शकते. म्हणजेच एखाद्या दरपत्रकाप्रमाणे काही ठिकाणी उघड तर उघड हे व्यवहार घडत आहेत. तर अगदी लहानसहान कामासाठी संबंधित संस्थेतील कारकुनालाही चिरीमिरी देऊन खुश ठेवावे लागल्याचा पायदंडा पडला आहे. वेतनश्रेणी, निवड श्रेणी, पदोन्नती, मेडिकल बिल या सगळ्यांच्याच बाबतीत भ्रष्ट मार्गाने पैसा कमविण्याचे काम अनेक संस्थांकडून होत आहे. सगळ्याच संस्थांमध्ये असे घडत नसले तरी बहुतेक ठिकाणी हा व्यवहार बनलेला आहे. तर बघूया संस्था चालकांनी काढलेले रेट कोणते आहेत. तर संस्था चालक रेट कार्ड नोकरीला लावण्याचे दर. तर प्राथमिक शिक्षकांसाठी दर आहे 15 ते 20 लाख रुपये. माध्यमिक शिक्षक व्हायचं असेल तर 25 ते 30 लाख रुपये मोजावे लागतात. ज्युनियर कॉलेज प्राध्यापक म्हणून कार्यरत व्हायचं असेल तर 45 ते 50 लाख रुपये संस्था चालकांकडून मागितले जातात. सिनियर कॉलेजसाठी प्राध्यापक म्हणून 60 लाखांच्या पुढे मागणी केली जाते. तर वरिष्ठ व निवड श्रेणी देण्यासाठी 50,000 रुपयांची लाच संस्थाचालकांना दिली जाते. मुख्याध्यापक पद पदोन्नतीसाठी 1 लाख पर्यंतचे रुपये संस्थाचालक घेतात. पेन्शन केस चालू करण्यासाठी 1 ते 2 लाख किंवा शेवटच्या महिन्यातील पूर्ण पगार हा संस्थाचालकांद्वारे घेतला जातो. संस्था अंतर्गत बदली हवी असेल तर 50 ते 1 लाख रुपये मोजावे लागतात. मुख्याध्यापक म्हणून मोठ्या संस्थेत बदली पाहिजे असेल तर 2 लाख रुपये संस्थाचालकांना द्यावे लागतात. तर हे झाले संस्थाचालकांचा रेट कार्ड. तर पुरावे माहिती व या क्रमांकावर पाठवा. शिक्षण विभागातील भ्रष्टाचारासंबंधात काही पुरावे अथवा माहिती असल्यास 9975547616 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवावी. तक्रारदाराचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. तर यासाठी दिले जातात भरघोस पैसे. तर कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी भरघोस पैसे दिले जातात ते आता बघूया. 6व्या आणि 7व्या वेतन आयोगाने शिक्षक, प्राध्यापक, कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ झाली आहे. अनुदानित शाळेत 3 वर्षाचा कालावधीत 6,000 वेतन मिळते. 3 वर्षानंतर संबंधित शिक्षक वेतन श्रेणीवर येतो तेव्हा 35 ते 40 हजार इतके वेतन त्याला मिळते. 12 ते 15 वर्ष नोकरी झाल्यानंतर 90,000, 20 वर्षापुढे नोकरी झाल्यानंतर 1 लाख रुपये वेतन मिळते. माध्यमिक शाळांचे वेतन साधारणतः प्राथमिक शाळेपेक्षा 20% जास्त असते. 3 वर्षातील अनुभव असलेल्या शिक्षकाला 8,000, B.Ed श्रेणीच्या शिक्षकाला 45,000च्या आसपास, 12 वर्ष सेवाकाळ पूर्ण झालेल्या शिक्षकाला 70 ते 80चा आसपास, तर 20 वर्षापुढे सेवा झालेल्या शिक्षकाला 1,15,000पर्यंत वेतन मिळते. ज्युनियर कॉलेजला यापेक्षा 20% वेतन अधिक मिळते. सिनियर कॉलेजसाठी प्राध्यापकांना सुमारे 1.5 ते 2.5 लाखांचा दरम्यान वेतन मिळते. वेतनाचा हा वाढता वाढता आकडा लक्षात घेत अनेकजण पैसे द्यायला तयार होतात. एकदा पैसे जातील पण पुढील आयुष्यात प्रतिष्ठित आणि चांगल्या पगाराच्या नोकरीची हमी राहील या अपेक्षेने मागेल तितके पैसे संस्था चालकांना दिले जातात. तर यात आहे आपलं महानगराची काय भूमिका आहे तर बघूया. सर्व शिक्षण संस्था भ्रष्टाचाराने बरबटलेल्या आहेत असा दावा आपलं महानगर यामुळेच करत नाही. अशा बोटावर मोजण्या इतक्या संस्था आहेत ज्या नियमाने आणि प्रामाणिकपणे काम करीत आहेत. अशा संस्थांचे कौतुकच, परंतु असंख्य संस्थांनी शिक्षणाचा अक्षरशः बाजार मांडलेला आहे हे देखील दुर्लक्षून चालणार नाही. विद्यार्थ्यांच्या प्रवेशापासून शिक्षक कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यापर्यंतचा केवळ व्यवहारांना महत्त्व दिले जाते. यात ज्याच्यात पात्रता आहे परंतु केवळ पैसा नाही अशा होतकरू उमेदवारांवर अन्याय होतो. शिवाय भ्रष्ट संस्थांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बालमनावरही दूरगामी परिणाम होतो. परिस्थितीत व्यवस्थेत सुधारणा होण्याच्या हेतूनेच आपलं महानगर हे मालिका सुरू केली आहे. तर ही होती शिक्षक पदासाठी असणारे रेट किती आहेत आणि प्राध्यापक होण्यासाठी काय किती लाख रुपये मोजावे लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.